नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची बातमी आलेली आहे आणि ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे की ज्या लाभार्थ्यांना 3-4 महिन्यापासून पैसे मिळालेले नाही तर त्यांनी नेमकं काय करायचं आहे की जेणेकरून त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला नेमकं कळणार आहे की आपल्या खात्यावर हे पैसे जमा होण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यापर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये संजय गांधी निराधार योजना त्याचबरोबर इतर निराधार योजनांचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर कुठे ना कुठे जमा होताना आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर दुसरी एक गोष्ट अशी झालेली आहे की अनेक जिल्हे असे आहेत की त्या जिल्ह्यामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये एकदा कॉमेंट्स करून सांगा की नेमका आपला जिल्हा कोणता आहे आणि आपल्या खात्यावर नेमके किती महिन्यापासून हे पैसे जमा झालेले नाही. कारण अनेक ठिकाणी तहसील मार्फत या योजनेचे पैसे जमा झालेले आहे. त्याचबरोबर जो काही नवीन GR आलेला होता 3 जानेवारीचा, तर त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की आता डिसेंबर पासूनचा जो काही हप्ता आहे तर तो DBT मार्फत आपल्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे अगोदरचे जे काही पैसे आहे म्हणजे नोव्हेंबर पर्यंतचे, तर ते बीम्स प्रणालीद्वारेच आपल्या खात्यावर जमा होणार आहे. तर मित्रांनो, आधार अपडेशन आहे, बायोमेट्रिक इम्प्रेशन आहे, तर हे काम झाल्यानंतर सगळ्या लाभार्थ्यांच्या खात्यावर डिसेंबर आणि जानेवारीचा जो काही महिना आहे किंवा जे पेन्शन आहे तर ते जमा होणार आहे. त्यामुळे चिंता करू नका, कारण जोपर्यंत ही सगळी कामे पूर्ण होणार नाही तोपर्यंत महाराष्ट्र गव्हर्नमेंटला सुद्धा आपल्या खात्यावर डायरेक्ट हे पैसे जमा करता येत नाही. कारण पैसे जर जमा केले तर ते पैसे खात्यावर तर येतात, परंतु लगेच ते कॅन्सल होतात. त्यामुळे हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर त्यामुळे आपली बँक संदर्भातली आणि आधार अपडेट संदर्भातली जी काही कामे आहे ती तात्काळ उरकून घ्या, म्हणजे आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होण्यास अडचण निर्माण होणार नाही. त्यानंतर मित्रांनो, आता बघूया आपण की जे लाभार्थी असे आहेत की त्यांना मागील 3 ते 4 महिन्याचे पैसे अजूनपर्यंत मिळालेले नाही. तर यामध्ये साधारणतः नोव्हेंबर पर्यंतचे जे काही पैसे मिळणार होते या योजनेचे, तर ते पैसे आपल्या बिम्स प्रणालीद्वारेच मिळणार आहे. म्हणजे गव्हर्नमेंटने जो काही निधी कलेक्टरकडे जमा केलेला आहे तो कलेक्टरने तहसीलदाराकडे जमा केलेला आहे आणि तहसीलदार आपल्या खात्यावर हे पैसे जमा करणार आहे. परंतु तहसील कार्यालयातील संजय गांधी निराधार योजना असेल किंवा इतर निराधार योजनेचे काम पाहणारे जे काही कर्मचारी आहे तर ते दिरंगाई करत आहे, वेळ काढूपणा करत आहे. त्यामुळे अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होत असताना अडचणी येतात. आणि दुसरी गोष्ट की संजय गांधी निराधार योजनेची जी काही समिती आहे तर त्या समितीचे जे काही अध्यक्ष असतात तर ते पालकमंत्री असतात. परंतु अजूनपर्यंत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पालकमंत्र्यांची निवड सुद्धा केलेली नाही. तर त्यामुळे संजय गांधी निराधार योजनेची जी काही समिती आहे, कमिटी आहे, तर त्याला अजूनपर्यंत अध्यक्ष मिळालेला नाही. तर त्यामुळे सुद्धा हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर वितरित करण्यासंदर्भात अडचणी येत आहे. त्यामुळे आता काय करायचं मित्रांनो की ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाही तर त्यांनी काय करायचं आहे, आपलं जे काही तहसील कार्यालय आहे तर त्या तहसील कार्यालयाला भेट द्यायची आहे आणि तिथल्या अधिकाऱ्यांना याबाबत विचारणा करायची आहे की आमच्या खात्यावर संजय गांधी निराधार योजनेचे पैसे कधी जमा होणार आहे. जोपर्यंत आपण संबंधित अधिकाऱ्याला हे विचारणार नाही तोपर्यंत ते टाळाटाळ करत राहणार आहे आणि त्यामुळे 3 ते 4 महिन्याचे पैसे अजूनपर्यंत आपल्या खात्यावर जमा झालेले नाही. परंतु अनेक तहसील कार्यालयातील जे काही अधिकारी आहे ते अतिशय ऍक्टिव्ह आहे, कर्तव्यदक्ष आहे आणि त्यांच्याकडे जसा गव्हर्नमेंटकडून हा निधी प्राप्त झाला तसा त्यांनी लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा पण केलेला आहे. आणि यासाठी अनेक जे काही आपले सबस्क्रायबर लाभार्थी आहेत तर त्यांनी या ठिकाणी कॉमेंट्स करून सांगितलेलं पण आहे की मागील 2 ते 3 महिन्याचे पैसे आमच्या खात्यावर जमा झालेले आहे. त्यामुळे होऊ शकते अनेक जणांना या संदर्भात अडचण निर्माण होत आहे की त्यांना वाटत आहे की बाकीच्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे परंतु आमच्या खात्यावर पैसे का जमा झालेले नाही. कारण या संदर्भात बाकीच्यांनी जी काही पावले उचललेली होती म्हणजे संबंधित तहसील कार्यालयाला भेट देणे, त्या ठिकाणी चौकशी करणे, तर ही कामे आपण न केल्यामुळे होऊ शकते आपल्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नसावेत. यापैकी काही जणांनी चौकशी पण केलेली असेल तरी पण बहुतांश भागामध्ये काय झालेलं आहे, जोपर्यंत लाभार्थ्यांची ओरड होत नाही तोपर्यंत त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होताना दिसत नाही. तर त्यामुळे मित्रांनो माझी आपणास एक विनंती असेल की जर अजूनपर्यंत आपल्या खात्यावर हे 3-4 महिन्याचे पैसे जमा झालेले नसेल तर तहसील कार्यालयाला भेट द्या आणि त्या ठिकाणी चौकशी करा आणि ते तिथले कर्मचारी जर ऐकत नसेल तर तहसीलदारांना भेट द्या, त्यांना आपला प्रॉब्लेम सांगा, म्हणजे ते सुद्धा आपल्याला मदत करू शकतील. तर अशा प्रकारची महत्वाची अपडेट या योजनेअंतर्गत होती. त्यामुळे मित्रांनो, आपला हा जो काही विषय आहे मीडियामध्ये आपल्याला कुठंच पाहायला मिळत नाही आणि जे काही TV channels आहेत तर तो आपला विषय पण मांडताना दिसत नाही. त्यामुळे आपला विषय आपल्या TECHNO ATHARWA चॅनलच्या माध्यमातून मी या ठिकाणी मांडण्याचा नेहमीच प्रयत्न करत आलेलो आहे. त्यामुळे अजूनपर्यंत आपण या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, त्याचबरोबर या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.